मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर राज्यात पुन्हा एकदा आंदोलनाची लाट उसळली असून आरपारची लढाई सुरू झाली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले असून जरांगे पाटील हजारो मराठा बांधवांसह मुंबईकडे रवाना झाले आहेत. ते 29 ऑगस्ट पासून मुंबईत बेमुदत उपोषण करणार आहेत. अंतरवाली सराटीतून जरांगे पाटलाचा ताफा मुंबईच्या दिशेने निघाला आहे. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतणार नाही अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. या मराठा वादळाचा पहिला मुक्काम जुन्नर शहरात असणार आहे. मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांची गर्दी अपेक्षित असल्याने कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पुण्याचे जिल्हा अधिकारी जितेंद्र डुड्डी आणि जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा 28 ऑगस्ट रोजीचा होणारा शेतमालाचा लिलाव बंद ठेवण्याचे आदेश जारी केलेत. मुंबईकडे निघणाऱ्या या मोर्चासाठी पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त उभारला आहे. 450 अधिकारी, कर्मचारी, 2 SRPF कंपन्या, बॉम्ब शोधक पथक आणि ड्रोनच्या माध्यमातून कडेकोट नजर ठेवली जाणार आहे. आता राज्याचे लक्ष 29 ऑगस्टकडे लागले असून या दिवशी मराठा समाजाचे अनिश्चितकालीन आंदोलन मुंबईच्या रस्त्यावर किती मोठ्या प्रमाणावर उभे राहते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.